नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तोंडाला पाणी आणणारी अशी छान अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेतलेले आहेत चिरलेले कांदे, अद्रक, लसूण आणि खोबरं. त्यानंतर आपण तेल घालून घेणार आहोत आणि त्यानंतर ती आपण सुकलेल्या खोबऱ्याचा जो आपण तुकडे केलेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. बघा, खोबरं गोल्डन कलरचं होस्तोवर आपण त्याला फ्राय करणार आहोत. बघा, आता आपलं खोबरं छान असं गोल्डन कलरचं झालेलं आहे. आपण आता त्याला काढून घेणार आहोत. आता आपण याच तेलात कांदा घालणार आहोत आणि यालाही छान फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये आपण मध्ये आपण छान त्याला नीट फ्राय करणार आहोत. त्याच्यामध्ये आता आपण अद्रक घालणार आहोत, लसूण घालणार आहोत आणि याला थोडंसं फ्राय करून याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. आता कांदे गोल्डन होस्तोवरती आपण ह्या सगळ्या सामग्रीला एकसाथ फ्राय करून घेणार आहोत. आणि आता आपण त्याला काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण वांगी घेणार आहोत. त्यांना ह्या प्रकारे मधून असं कापून घेणार आहोत. बघू शकता कसं कापलेलं आहे. सगळ्या वांग्यांना असंच कापून घेणार आहोत. त्यांना छान धुवून घेणार आहोत नंतर. आणि आता आपण हे फ्राय केलेलं खोबरं आहे याला आपण दळून घेणार आहोत. आपण पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात मोहरी घालणार आहोत, जिरं घालणार आहोत आणि हळद घालणार आहोत. त्यामध्ये आपण आपली वांगी फ्राय करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे.
आता आपण वांग्यांमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता त्यांना झाकून ठेवत आहे. आणि मी ताटावर थोडं पाणी घालून घेतलं आहे जेणेकरून ते पाणी थोडं गरम होईल. बघू शकता पाणी गरम झालेलं आहे आणि आपली वांगीसुद्धा शिजलेली आहेत. आता आपण एकदा चेक करून घेऊया की आपली सगळी वांगी छान शिजली आहेत की नाही. बघा, आपली वांगी छान शिजलेली आहेत. आता आपण आपल्या वांग्यांना काढून घेणार आहोत. आता या खाली राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं मी अजून तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हळद, तिखट, मीठ, गरम मसाला घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे कांदा, आलं आणि लसूण, मिरचीची जी फ्राय केलेलं त्याचं मी ते दळून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्यांना त्या पेस्टला पण याच्यात फ्राय करून घेणार आहोत. आता आपण याला थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनी मी त्याला काढलं आहे आणि आता आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आपल्या मसाल्याला आणि पुन्हा याला आपण झाकून ठेवणार आहोत. पुन्हा पाच मिनिटांनी मी काढलेलं आहे झाकणाला आणि आता परत आपण याला एकदा मिक्स करणार आहोत. पुन्हा आपण याला आता झाकून ठेवूयात. आता आपण बघू शकता मसाला छान तयार झालेला आहे.
छान शिजलेला आहे. आता आपण यात आपली वांगी घालणार आहोत आणि छान या मसाल्याची त्याला कॉटिंग करून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहोत, ज्यात मी पहिल्यापासूनच पाणी घालून ठेवलं आहे, ज्यामुळे ते पाणी गरम झालेलं आहे. आता आपण भाजी बघू शकत आहात किती छान शिजलेली आहे. आता याच्यात मी पाणी घालत आहे. तुम्हाला जर अशीच भाजी हवी असेल तुम्ही असंही ठेवू शकतात किंवा तुम्ही यात गरम पाणी घालू शकतात. आता मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि आता भाजीला मी नीट मिक्स करून घेईल. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार त्याच्यात पाणी घालू शकतात. आता मी अजून थोडं पाणी घालून घेत आहे. यात थंड नाही, गरम पाणी आपण घालायचं आहे. आता आपण यात अजून थोडं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवलेलं आहे. आता बघा आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण मस्त ही भाजी सर्व करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा ही डिश ट्राय करा. डिश आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी. आणि कशी वाटली डिश कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा, त्यांच्यापर्यंतही अशा छान छान रेसिपी पोहोचण्यासाठी. आणि ट्राय जर केली तर कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.